महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना विविध प्रकारचे पुरस्कार दिले जातात. हे 7 प्रकारचे पुरस्कार आहेत. हे जे पुरस्कार आहेत दरवर्षी शेतकऱ्यांना दिले जातात आणि त्यासाठी शेतकऱ्याचे अर्ज मागून त्यांची विहित पद्धतीने निवड पण केली जाते आणि निवड झालेल्या शेतकऱ्यांचा राज्यपालांच्या हस्ते भव्य दिव्य असा सत्कार केला जातो. त्यांना मानचिन्ह दिलं जातं सपत्नीक आणि रोख रक्कम पण त्यांना दिली जाते. हा जो कार्यक्रम असतो तो अत्यंत देखणा असा कार्यक्रम असतो, त्यांच्या जीवनामध्ये आठवण राहील असा तो क्षण असतो. तर हे कोणकोणते पुरस्कार आहेत, अर्ज मागवण्याची पद्धत काय आहे, कधी अर्ज करायचे, कोणाकडे करायचे, कोणकोणते कागदपत्र लागतात, याची सविस्तर माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये घेणार आहोत. हा पहिला भाग झाल्यानंतर बाकीच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक पुरस्काराविषयी आपण सविस्तर अशी माहिती पुढच्या भागामध्ये आपण त्यांना देणार आहोत. तर आपण सुरुवातीला पाहू की कोणकोणत्या प्रकारचे पुरस्कार कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना दिले जातात. पहिला जो पुरस्कार आहे तो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार आणि हा सर्वोच्च पुरस्कार आहे. एकूण 7 पुरस्कारापैकी हा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि त्यामुळं राज्यातून फक्त एक शेतकऱ्यालाच तो दिला जातो आणि त्याला जे पुरस्काराची जी रक्कम आहे ती आहे 3 लाख रुपये. पूर्वी ती 75,000 सुरू होती, परंतु आत्ता नुकतीच शासनानं ती रक्कम 75,000ची 3 लाखावर नेलेली आहे आणि याचबरोबर त्यांना मानचिन्ह पण, सन्मानचिन्ह पण दिलं जातं. दुसरा पुरस्कार आहे वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार. वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार जो आहे तो प्रत्येक कृषी विभागामधून एका शेतकऱ्याची निवड केली जाते, म्हणजे एकूण 8 पुरस्कार शेतकऱ्यांना दिले जातात पूर्ण महाराष्ट्रामधून. या पुरस्काराची जी रक्कम आहे पुरस्काराची ती आहे 2 लाख रुपये. तिसरा पुरस्कार आहे जिजामाता कृषीभूषण पुरस्कार. हा महिलासाठी राखीव आहे आणि याची पण कृषी विभागाच्या प्रत्येक विभागातून एका शेतकऱ्याची निवड केली जाते. असे 8 पुरस्कार त्यांना दिले जातात आणि त्या पुरस्काराची रक्कम आहे 2 लाख रुपये. नंतर चौथा जो पुरस्कार आहे तो आहे कृषीभूषण सेंद्रिय शेती आणि हा पण पुरस्कार प्रत्येक कृषी विभागातून एका शेतकऱ्याची निवड केली जाते, म्हणजे 8 पुरस्कार महाराष्ट्रातून दिले जातात आणि पुरस्काराची जी रक्कम आहे ती आहे 2 लाख रुपये. पाचवा पुरस्कार आहे युवा शेतकरी आणि हे पण पूर्ण महाराष्ट्रातून 8 शेतकऱ्यांना हे युवा पुरस्कार दिले जातात, म्हणजे प्रत्येक कृषी विभागामधून एक शेतकऱ्याची निवड केली जाते आणि त्याची जी पुरस्काराची जी रक्कम आहे ती आहे 1,20,000 रुपये.
सहावा पुरस्कार जो आहे तो आहे उद्यान पंडित पुरस्कार. हा पुरस्कार प्रत्येक कृषी विभागामधून एक शेतकऱ्याची निवड केली जाते आणि त्यांना दिला जातो. असे 8 पुरस्कार महाराष्ट्रातून दिले जातात आणि या पुरस्काराची जी रक्कम आहे ती आहे 1 लाख रुपये.
नंतर सातवा पुरस्कार आहे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार. सर्वसाधारण गटामध्ये 34 शेतकऱ्याची निवड केली जाते आणि आदिवासी गटामधून 6 शेतकऱ्याची निवड केली जाते पूर्ण महाराष्ट्रातून. असे एकूण 40 वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार दिले जातात. याची जी रक्कम आहे पुरस्काराची ती आहे 44,000 रुपये. तर हे असे हे 7 प्रकारचे वेगवेगळे पुरस्कार आहेत. तर आता मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक कृषी विभागामधून ही शेतकऱ्याचे पुरस्कारासाठी निवड केली जाते. कृषी विभाग म्हणजे कोणते आहेत आणि त्यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट आहेत हे आपल्याला पुढं स्क्रीनवर दिसेल. एकूण महाराष्ट्रामध्ये 8 कृषी विभाग आहेत. पहिला विभाग आहे ठाणे. ठाण्यामध्ये ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हे 5 जिल्हे आहेत. नाशिकमध्ये 4 जिल्हे आहेत, ते म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. पुण्यामध्ये 3 जिल्हे आहेत, पुणे, अहमदनगर, सोलापूर. कोल्हापूरमध्ये पण 3 जिल्हे आहेत, कोल्हापूर, सांगली, सातारा. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड. लातूरमध्ये 5 जिल्हे आहेत, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली. अमरावतीमध्ये 5 जिल्हे आहेत, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा. आणि नागपूरमध्ये 6 जिल्हे आहेत, ते म्हणजे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. असे 8 कृषी विभाग आहेत आणि त्या विभागांतर्गत असलेले जिल्हे मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता हे जे वेगवेगळे पुरस्कार आहेत त्याच्या सविस्तर अशा मार्गदर्शक सूचना जर पाहायच्या असतील आपल्याला तर महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाची एक वेबसाईट आहे. गुगलवर गेले तर आपल्याला ते सापडेल आणि त्याचा जो ID आहे तो आहे www.krishi.maharashtra.government.in. हे तुम्हाला स्क्रीनवर पण दिसते. याच्यावर पण या गाईडलाईन सविस्तर अशा दिलेल्या आहेत. तर आता या पुरस्काराचं अर्ज कधी करायचे याचं आपण वेळापत्रक पाहू. आपण अर्ज जे करायचे ते या पुरस्कारासाठी ते अर्जाचे विहित नमुने आहेत, विहित नमुने आहेत त्याचे. आपण जर आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला जर भेट दिली तर आपल्याला कोणते विहित नमुने आहेत हे पाहता येईल किंवा जुन्या शेतकऱ्यांनी जे प्रस्ताव दाखल केले आहेत ते कसे केलेले आहेत ते पण आपल्याला तिथं पाहता येईल. तर तुम्हाला जो प्रस्ताव सादर करायचा तालुका कृषी अधिकाऱ्याकडे तो 3 प्रतीत सादर करायचा आहे आणि त्यामध्ये कुठलीही त्रुटी राहू द्यायची नाही. पूर्ण तक्ते जे आहे ते पूर्ण प्रपत्र जे आहे ते आपल्याला भरून घ्यायचे ते. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी त्याची छाननी करतात, त्रुटीची पूर्तता करून घेतात आपल्याकडून आणि मग हे 3 प्रस्ताव जे आहेत ते जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयास पाठवले जातात. यानंतर हे जे प्रस्ताव प्रत्येक तालुक्याचे आले आहेत ते जिल्हा स्तरावर एक कमिटी आहे जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याचे जे सदस्य सचिव आहेत ते जे उपसंचालक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामधले उपसंचालक असतात आणि त्यामध्ये हे जे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावाची सर्व ही कमिटी पाहणी करते किंवा तपासणी करते आणि एक द्विस्तरीय समिती नेमते आणि ही द्विस्तरीय समिती आहे त्यामध्ये वर्ग 1चे अधिकारी असतात, ते जाऊन जे आलेल्या प्रस्ताव आहेत त्या शेतकऱ्याची जाऊन भेटी देऊन त्या जोडल्या तो प्रस्ताव कसा तयार केलेला आहे त्याची सत्यता तपासतात. हे फक्त पाहणी करतात, मार्क देण्याचे अधिकारी यांना या द्विस्तरीय समितीला नाहीत. आणि मग आल्यानंतर तो अहवाल ह्या कमिटीला ते दोन अधिकारी सादर करतात आणि त्यानंतर मग ही जी कमिटी आहे ते प्रत्येक प्रस्तावाला मार्क देते. त्यानंतर हे जे प्रस्ताव आहेत ते पुढं विभागीय समितीला जातात. विभागीय समिती म्हणजे विभागीय कृषी सहसंचालक त्याचे अध्यक्ष असतात आणि यामध्ये सुद्धा हे प्रस्तावाची पाहणी किंवा तपासणी होते वर्ग 1 अधिकाऱ्याकडून. हे अधिकारी आहेत ते फक्त पाहून येतात आणि गुण न देता अभिप्राय या समितीला सादर करतात आणि विभागीय समिती मग त्याचं गुणांकन करते, म्हणजे हे पण मार्क देते त्या विभागीय समिती. त्यानंतर हे प्रस्ताव जे आहेत कृषी आयुक्तालयाकडे जातात. कृषी आयुक्त हे या समितीचे अध्यक्ष असतात. समितीमध्ये कोण कोण सदस्य आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आणि यामध्ये जो सर्वोच्च पुरस्कार आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, यासाठी ही द्विस्तरीय समिती नेमून त्या प्रस्तावाची पाहणी केली जाते, मार्क दिले जात नाहीत, परंतु अभिप्राय मात्र कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखालील समितीला ते देतात. आणि जी आयुक्त समिती, जी आयुक्त यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती आहे ते परत त्यांच्या अधिकारामधील ही तपासणी करून त्यांना गुण देते. आता हे जे JDA स्तरावरून जे प्रस्ताव दिलेले आहेत किंवा मार्किंग केलेलं आहे त्यामध्ये ही समिती बदल करू शकत नाही, परंतु त्याची सत्यता तपासून पाहते. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी रत्न पुरस्कार जो आहे त्यामध्ये जे JDA विभागीय कृषी सहसंचालकांनी जे गुण दिलेले आहेत त्यामध्ये कृषी आयुक्ताची समिती त्यामध्ये गुणामध्ये बदल करू शकत नाहीत. मात्र इतर जे पुरस्कार आहेत त्यामध्ये जे त्यांच्या लेवलला 5 गुण असतात ते 5 गुण त्या प्रत्येक प्रस्तावाला त्याच्या गुणवत्तेनुसार विभागीय कृषी आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती देत असते. त्यानंतर हे प्रस्ताव जे आहेत कृषी सचिवाकडे जातात, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते आणि ते समिती जी आहे ती पण त्याची तपासणी करते आणि त्यांच्या स्तरावर असलेले जे गुण आहेत ते गुण त्यांना देत असते. आणि त्या शेवटची जी समिती आहे ते कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, त्याचे सदस्य तुम्हाला दिसत आहेत. या समितीमार्फत मग हे जे आलेले प्रस्ताव आहेत त्यामध्ये गुणानुक्रमे किंवा त्याच्या <clears throat> पात्रतेप्रमाणे त्यांची निवड केली जाते आणि त्यानंतर शासन त्याचा GR काढून कोणत्या शेतकऱ्यांना पुरस्कार मिळाले हे शासन स्तरावरून जाहीर करत असते. यामध्ये उद्यान पंडित पुरस्कारासाठी थोडी वेगळी समिती आहे आणि बाकी इतर समिती इतर पुरस्कारासाठी, इतर 6 पुरस्कारासाठी थोडी वेगळी समिती आहे, ती आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. हे जे पुरस्कार आहेत आपल्याला ते जिल्हा तालुका कृषी अधिकाऱ्याला सादर करावं लागतात. ते विहित जे प्रपत्र आहे त्या विहित प्रपत्रामध्येच त्यांनी ते प्रस्ताव दाखल केले पाहिजेत. त्याला आपल्याला जे त्याच्या जर मार्गदर्शक सूचना जर वाचल्या तर आपल्या लक्षात येईल की कोणते विहित प्रपत्र आहेत किंवा ते तालुका कृषी अधिकारी कार्यालयात पण उपलब्ध असतात. तर प्रपत्र एकच जे असतं ते अर्जाचं प्रारूप असतं, ते फिक्स केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्याची सविस्तर अशी माहिती त्यामध्ये आपल्याला भरावं लागते. प्रपत्र जी ब आहे ते पुरस्कार्थीची सर्वसाधारण माहिती यात पण आपल्याला भरावं लागते. आणि नंतर प्रपत्र क मध्ये आहे त्याचे त्या शेतकऱ्यांनी जे उल्लेखनीय काम केलेलं आहे त्या उल्लेखनीय कामाची माहिती आपल्याला त्यामध्ये भरावी लागते. प्रपत्र ड मध्ये परिचय लेख त्या शेतकऱ्यांनी आपल्याला परिचय आपला करून द्यावा लागतो. कुठले लेख लिहिले असतील, कात्रण असेल पेपरची किंवा इतर कुठला दस्तऐवज असेल तर तो त्याच्यामध्ये उल्लेख करायचा असतो किंवा तो जोडायचा असतो. प्रपत्र ईमध्ये गुणपत्रक असतं, म्हणजे किती मार्क, कोणत्या बाबीला किती मार्क आहेत त्याचं गुणपत्रक असतं. नंतर प्रपत्र ई जे आहे ते विशिष्ट नमुन्यामध्ये आपल्याला घोषणापत्र लिहून द्यावं लागतं. त्या घोषणापत्राचा नमुना पण मार्गदर्शक सूचनेमध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर चारित्र्याचा दाखला पण आपल्याला द्यावा लागतो आणि तो मूळ दाखला आपल्याला त्या प्रस्तावासोबत जोडावा लागतो. SP कार्यालयाकडून हा दाखला मिळतो. त्यानंतर 7/12/8 याच्या मूळ प्रतिपन्न आपल्याला त्याला जोडावं लागतात. पासपोर्ट साईज आपले 2 फोटो म्हणजे त्याला स्टेपल न केलेले ते पण एका पाकिटामध्ये वर घालून आपल्याला ते जोडावं लागतात. आणि मूल्यांकनाचं एक प्रपत्र असतं ते पण त्याला जोडावं लागतं. आणि शेवटी आपल्याला बुक बाइंडिंग करून किंवा स्पायरल बाइंडिंग करून ते प्रस्ताव आपल्याला तालुका कृषी अधिकाऱ्याकडे सादर करावा लागतो. सुरुवातीला जी अनुक्रमणिका असते त्यामध्ये पेजिंग केलं जातं, कोणत्या पेजवर कोणते कागदपत्र आहेत ते व्यवस्थित आपण त्यामध्ये करायचं असतं. काही पुरस्कारामध्ये काही प्राधान्य आहेत, म्हणजे ज्यांनी कृषीविषयक शिक्षण घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांना काही अधिकचे गुण दिले जातात. त्यामध्ये ज्यांनी कृषी पदवी डिप्लोमा केलेला आहे, कृषी पदवी मिळवलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी कृषी पदवी घेतलेली आहे म्हणजे डिप्लोमा केलेला आहे त्यांना 1 गुण अधिकचा दिला जातो. ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे म्हणजे पदवी आहे त्यांना 2 गुण दिले जातात. जे पोस्ट ग्रॅज्युएट आहेत म्हणजे पदव्युत्तर आहेत त्यांना 3 गुण दिले जातात जास्तीचे. आणि ज्यांनी कृषीमध्ये PhD केलेले आहे त्यांना 4 गुण दिले जातात. म्हणजे हे मूल्यांकन किंवा गुणांकन जे एकूण झालेलं आहे समितीमार्फत त्याच्या व्यतिरिक्त हे गुण असतात. तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे जे पुरस्कार आहेत तर त्याची मी थोडक्यामध्ये आपण तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता आपण पुरस्कार निहाय सविस्तर जी माहिती आहे म्हणजे त्याला तो पुरस्कार कसा, तो प्रस्ताव कसा तयार करायचा, कोणकोणती कागदपत्र लागतात याची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असे सिरीजमध्ये आपल्याला 2-4 व्हिडिओ आपल्याला या पुरस्काराचे आपल्याला पाहायचे आहेत. धन्यवाद.